नवजात बालकाचं डोकं तोंडात घेऊन एक कुत्रा फिरत असल्याची घटना हरियाणातील हिसार जिल्ह्यातील जवाहर नगरमध्ये घडली. सदर नवजात बालकाचे धड दुसरीकडे पडले होते. हे दृश्य पाहून परिसरातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार जवाहर नगरमधील एका गल्लीत कुत्रा काहीतरी चाटत असल्याचं एका व्यक्तीला दिसलं. त्याने जवळ जाऊन पाहिलं तर ते एका नवजात बालकाचं डोकं होतं आणि हे चित्र बघताच सदर व्यक्तीच्या अंगावर काटा उभा राहिला. त्याने याबाबतची माहिती आसपासच्या लोकांना दिली आणि त्यानंतर पोलिसांना बोलवण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत तपास सुरू केला. त्यानंतर सीसीटीव्हीमध्ये एक कुत्रा नवजात बालकाचे डोके तोंडात घेऊन फिरत असल्याचे आढळून आले. ज्या दिशेने कुत्रा अर्भकाचं डोकं तोंडात घेऊन आला होता त्याच दिशेला पाहणी केली असता अर्भकाचे शरीरही आढळले. अज्ञात व्यक्तीने पॉलिथिनच्या काळ्या पिशवीत हा मृतदेह फेकला होता. दरम्यान एखाद्या अविवाहित मातेने हे कृत्य केल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.